प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
28 वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर अखेर येवला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांच्या प्रयत्नाने बाभुळगाव येथील विस्थापित खरे कुटुंबांना न्याय मिळाल्याने आज खरे कुटुंबियांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. 38 गाव पाणीपुरवठा योजनेसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने खरे कुटुंबाची जमीन अधिग्रहित करून जागेचा मोबदला आणि घरासाठी जागा देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अनेक वर्ष उलटूनही खरे कुटुंबांना न्यायासाठी संघर्ष करावा लागला. मात्र उपोषणानंतर गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांनी शासन स्तरावर प्रस्ताव व पाठपुरावा करून 14 कुटुंबांना जवळपास 14 गुंठे जमीन मिळवून दिल्याने खरे कुटुंबाने देखील त्यांचे आभार मानले आहेत. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.
सुरू करू. बाभुळगाव बुद्रुक येथील 38 गावे पाणी योजना जी आहे, तर त्या ठिकाणी 14 कुटुंब राहत होती आणि ती जमीन जी आहे शासनाने 38 गावे पाणी योजनेसाठी अधिग्रहित केलेली होती. परंतु त्या कुटुंबांना त्या जागेचा कुठल्याही प्रकारचा मोबदला न मिळाल्यामुळे किंवा त्यांना कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा न मिळाल्यामुळे ती कुटुंब जे आहेत 1 मे महाराष्ट्र दिनी पंचायत समितीसमोर उपोषणाला बसलेले होते आणि त्यांचे जे प्रश्न होते त्यात प्रामुख्याने त्यांना घरकुलासाठी जागा मिळणं अपेक्षित होतं, त्यासोबतच घरकुलं मिळणं अपेक्षित होतं आणि त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना एका व्यक्तीला नोकरी देण्याची त्यांनी मागणी केली होती आणि त्यांना जागेचा मोबदला मिळावा अशा त्यांच्या चार प्रमुख मागण्या होत्या. त्याच्यापैकी पंचायत समितीशी रिलेटेड ज्या मागण्या होत्या तर त्या ज्या होत्या की त्यांना गावठाणामध्ये प्रति कुटुंब 1 गुंठा ही जागा उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी होती आणि दुसरी जी होती की त्यांना घरकुल उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी होती. तर त्यापैकी आपण बाभुळगाव ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठराव करून प्रति कुटुंब 1 गुंठा जागा देण्याची जी मागणी आहे त्याचा प्रस्ताव आपण जिल्हा परिषदेकडे पाठवलेला होता आणि जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय ओंकार पवार सर यांनी कालच त्या आदेशावरती स्वाक्षरी करून खरे कुटुंबांना 14 गुंठ जमीन जी आहे 14 कुटुंबांना मंजूर केलेली आहे. भविष्यात प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या 14 कुटुंबांना आपण घरकुल सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे पंचायत समितीने त्यांना जे आश्वासन दिलेलं होतं त्याची लवकरच आपण पूर्ती करणार आहोत. धन्यवाद.
खरे कंपनी, खरे आडनावाचे जे आमचे लोक आहेत, तर यांची जी जमीन होती ही येवल्याच्या 38 गाव पाणी योजनेमध्ये यांची जमीन पूर्ण देवस्थान म्हणून जमीन होती, ती पूर्ण जमीन गेली होती. तर त्या ठिकाणी त्यांना कुठल्या प्रकारचं राहण्यासाठी घर नाही, त्याच्यानंतर त्यांना जमीन कसण्यासाठी कुठं जागा राहिली नव्हती. तर माननीय येवल्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार साहेब आणि विशेष म्हणून BDO साहेब यांच्या माध्यमातून त्यांना बाभुळगाव येथे प्रत्येकी ग्रामपंचायतीची 1 गुंठा जमीन आणि त्याच्यानंतर या आमच्या नाथपंथी समाजाला मशानभूमी अशी त्यांनी या ठिकाणी मंजूर केलेली आहे. आणि
28 वर्षापूर्वी 38 गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत स्वतःच्या जमिनी गेलेल्या होत्या. आमचा खरे परिवार वारंवार शासनाकडे मागणी करायचा की आम्हाला राहण्यासाठी घरकुलासाठी जागा द्या, आमचा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याला दफन करण्यासाठी त्याला स्मशानभूमी उपलब्ध करून द्या आणि आमच्या गेलेल्या जमिनीचा आम्हाला मोबदला द्या. हा खरे परिवार 1-2 वर्ष नव्हे तर तब्बल 28 वर्ष त्यांनी संघर्ष केला आणि नाईलाजाने लोकशाही मार्गाने त्यांना उपोषण करण्याची वेळ आली. ज्या टायमाला 1 मे 2025ला हा खरे परिवार जवळजवळ 14 कुटुंब आपल्या लेकरा बाळांसह या पंचायत समितीच्या समोर उपोषण करत होता. ही बातमी मला जेव्हा समजली, जेव्हा मला त्याचे फोन आले, मी तात्काळ ह्या ठिकाणी आलो. बीडीओ साहेबांशी आणि प्रांत साहेबांशी संपर्क केला आणि त्यावेळेस मला बीडीओ साहेबांनी, वायाळ साहेबांनी अतिशय त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून असं लेखी स्वरूपाचा आश्वासन दिलं होतं की तुम्ही कुठल्याही प्रकारची मनात शंका कुशंका बाळगू नका, मी स्वतः पाठपुरावा करील आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम करील, असा शब्द वायाळ साहेबांनी, बीडीओ साहेबांनी दिल्यामुळे या परिवाराचं मी मध्यस्थी करून उपोषण मागे घेतलं होतं. परंतु साहेबांनी देखील त्यांच्या शब्दाला जागत कलेक्टर साहेबांशी पाठपुरावा करून आज मात्र लेखी स्वरूपाचा शासनाचा आणि कलेक्टर साहेबांचं पत्र हे माझ्या हातात आहे आणि 14 कुटुंबाला एक प्रत्येकी 1 गुंठा अशी 14 गुंठे बाभुळगाव ग्रामपंचायतीच्या गावठाण हातीतली जागा आज खरे परिवाराला मिळाल्यामुळे हा परिवार पूर्ण आनंदी झालेला आहे. मी विशेष करून आभार लोकतंत्र ह्या न्यूज चॅनलचे मानेल, कारण ह्या गरीब परिवाराचा आवाज जर कोणी उठवला असेल मीडियाच्या माध्यमातून तो लोकतंत्राने उठवलेला आहे. म्हणून मी खरे परिवाराच्या वतीने त्यांचं देखील मनपूर्वक असा आभार मानतो.